बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
इसबावी येथील बालाजी मलपे यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश. पंढरपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका 2025 पार्श्वभूमीवर इसबावी उपनगर भाग असलेल्या प्रभाग क्रमांक 11 मधील भगीरथ भालके गटाचे बालाजी मलपे यांनी परिचारक गटाचे नेते गणेश आदटराव यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्हा विधान परिषदेचे आमदार प्रशांत परिचारक यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला असून त्यामुळे आता परिचारक गटाचे उपनगरात भागातील अधिकच ताकद निर्माण झाली आहे. यावेळी इसबावी भागातील महिला व पुरुष मतदार नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रशांत परिचारक म्हणाले की,
मी आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या इसबावी परिसराच्या, पंढरपूर शहराच्या पुढच्या विकासासाठी आपल्याबरोबर काम करायचा निर्णय घेतला. बरेच दिवसापासूनची गणेश भाऊची, आपल्या सगळ्या सहकाऱ्यांची इच्छा होती की वादविवाद, संघर्ष करण्यापेक्षा एकत्र येऊन काम केलं तर निश्चितपणे सगळ्यांच्याच हिताचं काम होतं. आणि मग आता नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे, त्या अनुषंगाने बालाजी भाऊंनी निर्णय घेतला आणि सकाळी ते आले होते. तिथंच गणेश भाऊ म्हणले, आपण हार घालून स्वागत करू. म्हणलं, त्यापेक्षा आपण मीच येतो मलपे चौकात, तुम्ही सगळ्यांनी येण्यापेक्षा. आणि शेवटी आपण सगळे निवडणुकीपुरतं राजकारण, इतरच्या वेळेस समाजकारण ह्या भूमिकेतनं काम करणारी माणसं आहोत. स्वर्गीय मोठ्या मालकांनी जवळ आयुष्यातली 30 वर्ष आमदारकीच्या माध्यमातून या शहरासाठी, परिसरासाठी खर्ची घातली. म्हणजे इथं आल्यानंतर मला 1985ची निवडणूक आठवली, कर्णा शिंदेची. आणि इथं काही नव्हतं, सगळे मातीचे रस्ते, छोट्या पायवाटा, लोक शेती करायचे, नांगरायची, पेरायची, अशा पद्धतीचा हा परिसर. पण हळूहळू या परिसरामध्ये डेव्हलपमेंट होते आहे, विकासाला चालना होते आहे. मी आत्ताच येत असताना आमच्या सहकाऱ्यांना म्हटले की कॉलेज चौकातनं इकडं इसबावीला चालल्यानंतर आता आपण खरंच इसबावी परिसरात आहे का नाही असं वाटत नाही. इतकी डेव्हलपमेंट होते आणि चालू आहे, पुढच्या काही दिवसात ते पूर्ण होईल. तो या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली आपण काम करायचा निर्णय या ठिकाणी करत असताना दोन पावलं मागं सरकून सुद्धा या ठिकाणी आपल्याला विकास करता येतो, हे माझ्या रूपानं तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. माझ्याकडे सगळं होतं, परंतु कुठंतरी सरकार पाठीशी असल्याशिवाय डेव्हलपमेंट होत नाही आणि त्यामुळे मी विधानसभेला 2 वेळेस स्वतः इच्छुक होतो तरी मी थांबलो आणि त्याचा परिणाम म्हणून आज जवळजवळ 400-500 कोटी रुपये राज्य सरकारने आपल्या शहरासाठी आता इथे विकास कामं सुरू आहे. म्हणजे 5 वर्षापूर्वी मी सांगितलं होतं की मला वाखरी ते पंढरपूर हायवे करायचा आहे. वेळ गेला पण त्या कामाला आता मूर्त स्वरूप यायला लागलं. म्हणजे तुमच्याशी इथे यायच्या अगोदरच त्या ठेकेदाराला बोलवून थांबलेल्या कामं सुरू करण्याबाबतची बैठक मी आमच्या NHAIच्या लोकांबरोबर घेतली. तेव्हा काम करणं एवढ्याच ध्यासानं आपण सगळेजण एकत्र आलोय. निश्चितपणे मला खात्री आहे की उद्याच्या 5 ते 10 वर्षामध्ये आपल्याला पूर्ण पंढरपूरचा चेहरा बदलायचा आहे. वारीवरती जगणारं गाव अशी जी पंढरपूरची एक ओळख मागच्या 50 वर्षामध्ये होती, पण त्या वारीला अर्थकारणाचं रूप देणं आणि त्यातून आपल्या शहरामध्ये अधिकचा आर्थिक लाभ कशा पद्धतीनं झाला पाहिजे आणि मग त्यासाठी जे जे करावं लागेल ते करण्याचं आपलं सगळं नियोजन आहे. खरं म्हणजे निवडणूक वगैरे आचारसंहिता नसती तर हे काम एव्हाना सुरू झालं असतं, परंतु पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये या पंढरपूरच्या विकासाकरता खूप मोठी योजना राज्य सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी हातात घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्याचं योगदान असण्याची गरज आहे. त्यामुळे या भागातला नुसतं मंदिर परिसर नाही तर पंढरपूर शहराच्या चारही बाजूला चांगले रस्ते, पाणी, ड्रेनेज, दिवाबत्ती, पार्किंगच्या व्यवस्था, वारकऱ्यांकरता चांगल्या सेवा सुविधा अशा पद्धतीचे मोठं प्लॅनिंग या शहरामध्ये सुरू आहे. नुसतं पंढरपूर शहर नाही तर नदी, चंद्रभागा नदी, मग ती शुद्ध करणं असेल, त्याचं पाणी चांगलं ठेवणं असेल, नदीच्या पलीकडे नवीन पंढरपूरची डेव्हलपमेंट असेल, त्या सगळ्या कामाला भविष्य काळामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात प्लॅनिंग करायचे, नियोजन करायचे आणि त्याकरता आपल्या सगळ्या भागातील तरुण सहकाऱ्यांची आज सहकार्याची गरज आहे. निश्चितपणे बालाजी भाऊच्या रूपानं मग विशाल आहे, सुभाष नाना आहे, सुनील आहे, सगळीच कंपनी आहे आणि गणेश भाऊचे नेतृत्व आहे. त्यामध्ये आपण निश्चितपणे या भागाला एक वेगळी ओळख भविष्य काळामध्ये निर्माण करूया. त्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं बालाजी भाऊला मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून त्यांच्या ज्या सगळ्या इच्छा असतील त्या इच्छा मनातल्या पूर्ण व्हाव्यात, चांगलं काम त्यांच्या हातनं व्हावं अशीच आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद मालक, आपल्या शुभेच्छा सदिच्छा निश्चित.
पण मालकांनी सांगितल्याप्रमाणे सकाळी गेलतो आम्ही तिथं. मालक म्हणले बालाजी आम्ही तिथंच येतो. ठीक आहे, मग भाऊ म्हणले चला. मग आणि योगेशभाईंच्या मनात इच्छा पण होती, इकडे योगेश भैया काय देवा की बा मलपे चौकात कार्यक्रम घेऊ म्हणून. ठीक आहे, तसं झालं भैया, तुमच्या मनाप्रमाणे झालं. आणि मालक तुम्ही सांगितल्यानंतर मी ह्या सगळ्यांना एक नसलं पुस्तक आहे की मी सगळ्यांना आवाज दिला आणि माझ्या एका शब्दावर ही सगळी मला विचारलं नाही काय कुठं कसं काय नाही, सगळी माझ्या पाठीशी आली, मला आशीर्वाद दिला. सगळ्यांचा आभार आहे. बस.